प्रीतम रजपूत चालू आहे ना? नौपाडा भागातील शिवसेनेचे उपविभाग प्रमुख प्रीतम रजपूत आणि त्यांच्यासोबत इतर सर्व शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि त्यांच्या सौभाग्यवती सीमा प्रीतम रजपूत आणि सगळ्यांची नावं नरेश म्हस्के यांनी घेतलेली आहेत. अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आपण पाहिलं की या महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून शिवसेनेमध्ये दाखल होण्याचा ओघ जो आहे तो आपण पाहतोय. आणि कालच मुंबईमध्ये देखील मुंबईतल्या माजी महापौर दत्ता दळवी यांचाही प्र-, उपनेते त्यांचाही प्रवेश झाला आणि जवळपास मुंबई महापालिकेतले पन्नास उबाठाचे नगरसेवक जे विद्यमान सिटिंग नगरसेवक आहेत त्यांनी प्रवेश केला. इतर पक्ष जे आहेत त्यांच्यातल्या लोकांनी जवळपास पासष्ट ते सत्तर लोक आज मुंबई महापालिकेचे नगरसेवक जे सतरा ते बावीस, बावीस नंतर निवडणुका झाल्या नाही, म्हणजे हे सिटिंग कॉर्पोरेटर म्हणून, नगरसेवक म्हणून काम करत होते आणि त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आतापर्यंत मुंबई महापालिका मुंबईला फक्त स्वार्थासाठी आणि मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून जे त्याच्याकडे पाहत होते आणि मुंबईकर त्रस्त होता, मुंबईकर अडचणीत होता, मुंबईकरांच्या घरांचा प्रश्न होता, त्यांच्या झोपडपट्टी पुनर्विकासाचा प्रश्न होता, धोकादायक इमारतींचा प्रश्न होता, तो आपण हाती घेतला आणि मुंबईतल्या विकासाची आम्ही कामं केली. आणि त्यामुळे मुंबई महापालिकेत सांगण्याचं तात्पर्य एवढंच की मुंबई महापालिका या ठिकाणी जवळपास आपल्याकडे शिवसेनेकडे सत्तर नगरसेवक इतर पक्षांचे आपल्याकडे सामील झालेले आहेत.
आणि यावरून चित्र स्पष्ट आहे की ज्यांना मुंबई महापालिका फक्त आपल्या फायद्यासाठी पाहिजे होती, लोक मुंबईतले सुज्ञ आहेत, नगरसेवक सुज्ञ आहेत, त्यांना काम पाहिजे, वार्डामध्ये कामं पाहिजे, विकास पाहिजे. आणि ते मी मुख्यमंत्री झाल्याबरोबर तात्काळ निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे जो लोकांनी विश्वास दाखवून शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय, अनेक करतायत आणि आज ठाण्यातला प्रवेश होतोय. प्रीतम राजपूत आणि त्यांचे सर्व सहकारी. ठाणे हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा आपला शिवसेनेचा गड आहे. आणि आता या शिवसेनेमध्ये प्रीतम राजपूत आणि त्यांचे सर्व सहकारी, यापूर्वी देखील अनेक लोक ठाण्यातले आले. नगरसेवक आपले ठाण्यातले किती आपल्याकडे?
सगळे आपले दोनच तिकडे आहेत.
एक दोन तिकडे,
दोनच गेले, मनेरा आणि शेट्टी.
म्हणजे आपले टोटल नगरसेवक किती आले आपल्याकडे?
त्याची बायको त्याची बायको
नाही, बासष्ट, म्हणजे
बासष्ट आपण आहोत. आणि ते आले ना आपल्याला चार राष्ट्रवादीचे,
हा म्हणजे
सहासष्ट झाले ते.
बासष्ट आणि चार सहासष्ट नगरसेवक विद्यमान.
उमऱ्याचे उमऱ्याचे सहा लोक, राजन केणी बरोबर
मुंब्र्याचे आणखी सहा, म्हणजे बहात्तर लोक झाले.
बहात्तर लोक.
बहात्तर लोक आज मितीला ठाण्यातले विद्यमान नगरसेवक आज शिवसेनेबरोबर आहेत. मला वाटतं आम्ही उठाव केला त्यावेळेसच बासष्ट लोक होते, बरोबर ना? बासष्ट दोन तीनच राहिले, त्रेसष्ट.
हो, बासष्ट त्रेसष्ट होते.
त्यामुळे हा ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून या शिवसेनेमध्ये ठाणे जिल्ह्यातले तर खूप लोक येत आहेत. मी ठाणे शहराचं सांगतोय, ठाणे जिल्ह्यातून अनेक तालुक्यातून दररोज या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश होतोय. याचं कारण की जे काही बाळासाहेबांचे विचार सोडून जे काही दुसरे विचार धरले खुर्चीसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, त्यामुळे मी काय त्याच्यावर जास्त बोलू इच्छित नाही. परंतु खरी शिवसेना आणि धनुष्यबाण या ठिकाणी जो काही आपण दुसरीकडे काँग्रेसच्या दावणीला बांधला होता तो सोडवण्यासाठीच आपण उठाव केला आणि जनतेने देखील त्याला मान्यता दिली. आणि म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपण ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा जिंकल्या. हा एक दैदिप्यमान असा विजय आपल्याला मिळाला आहे. आणि म्हणून आज लोकांनी ठरवलंय की काम करणाऱ्या लोकांच्या मागे उभं राहायचं, विकास करणाऱ्या लोकांच्या मागे उभं राहायचं, या राज्याला पुढे नेणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहायचं. कारण शेवटी गावागावातले लोक येत आहेत, याचं कारण त्यांना माहीत आहे की अडीच वर्षात जे आपण या महाराष्ट्रामध्ये काम केलं ते काम पाहून आणि तो विश्वास ठेवून लोक आज आपल्याकडे येतात. अडीच वर्षात आपण जे विकासाचं काम केलं, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवल्या, त्यामुळेच विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अतिशय मोठं यश, लँडस्लाईड विक्टरी आपण म्हणतो त्याला, अशा प्रकारचं मॅन्डेट क्या करें.
तर पन्नास लाखांची मदत जाहीर झालेली आहे.
हा, आज कॅबिनेटमध्ये आम्ही सुरुवातीलाच पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या निरपराध बेकसूर आपल्या भावा, खरं म्हणजे आपल्या भावंडांनाच श्रद्धांजली अर्पित केली आणि या पाक धार्जिण्या भ्याड हल्ल्याचा निषेध देखील केला.
नोकरीच.
आणि खऱ्या अर्थाने मी जेव्हा त्या परिवाराला भेटलो त्यावेळेस त्यांनी आपबीती जेव्हा सांगितली, त्यांच्या प्रसंग समोर डोळ्यासमोर घडला आणि ते ऐकून खरं म्हणजे कुणाचंही मन विचलित झाल्याशिवाय राहणार नाही, अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ते सर्वसामान्य कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये कोणी शिकत शिकतंय, कुणाला शिक्षण पूर्ण करायचं आहे, कुणाला नोकरीचा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून आम्ही आज कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आज कॅबिनेट झाली आणि त्यामध्ये आज या सर्व कुटुंबांना त्यांच्या पाठीशी शासन आहे आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला पन्नास लाख रुपये त्यांना प्रत्येकी देण्याचा आणि त्याचबरोबर ज्या कुटुंबातल्या मुलांचं शिक्षण अपूर्ण आहे ते शिक्षण पूर्ण करण्याचं त्याची जबाबदारी सरकारने घेतली, आम्ही घेतली. आणि त्याचबरोबर त्यांना नोकरी देखील देण्याचा, मग महापालिका असेल किंवा आपल्या शासकीय ज्या संस्था आहेत त्यामध्ये नोकरी देण्याचाही निर्णय आम्ही घेतला. शेवटी त्यांच्या परिवारातला करता सवरता कुटुंब प्रमुख या पहलगामच्या हल्ल्यामध्ये त्याचा त्यांचा मृत्यू झाला. खऱ्या अर्थाने एक त्यांचं बलिदान आहे आणि म्हणूनच सरकारने पूर्ण जबाबदारी त्यांची घेतलेली आहे. सरकार त्यांच्या पूर्ण पाठीशी आहे.
पाकिस्तानच्या विरोधामध्ये निर्णय घेण्यात यावा आणि काय निर्णय
नाही, सगळ्या देशवासियांची इच्छा एकच आहे. हा कुठल्या परिवारावर हल्ला नाही, हा देशावर झालेला हल्ला आहे, देशवासियांवर झालेला हल्ला आहे. आणि त्यामुळे सगळ्यांचीच भावना आहे एकदा त्याला मुंहतोड जबाब देऊन कायमचं पाकिस्तानला धडा शिकवायचा. आणि त्यामुळे ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यांची नाकाबंदी करायची प्रक्रिया झालेली आहे. हे सिंधू जल करार थांबवण्याचा निर्णय झाला आहे. हाय कमिशनचे पाच अधिकारी हटवण्याचा निर्णय झाला आहे. त्याबरोबर व्हिसा रद्द करण्याचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर अटारी बॉर्डर बंद करण्याचा निर्णय झालेला आहे. आणि त्यामुळे असे हे निर्णय जे आहेत हे निर्णय आणि सेना अलर्ट आहे. आता मला वाटतं त्यांचं ते आतंकवादी लोकांचं घर बॉम्बने उडवलं, उडवण्याचं देखील काम आपल्या सैनिकांनी केलंय आणि काही बुलडोझरने घरं पाडण्याचं काम देखील केलंय, जे आतंकवादी ज्यांनी या हा हमला केलाय. त्यामुळे एक सूचक इशारा प्रधानमंत्री महोदयांनी दिलेला आहे आणि लोकांची भावना आहे. त्यांनी म्हटलंय की कल्पना करण्याच्या पलीकडचा निर्णय आणि ॲक्शन होईल आणि म्हणून ॲक्शनला रिॲक्शन होईल, बदला आणि करारा जवाब पक्का आहे. आणि त्यामुळे सगळ्यांची इच्छा आहे की कायम या पाकिस्तानला धडा शिकवून या पाकिस्तानचं नामोनिशान मिटव मिटवलं पाहिजे, ही भावना देशवासियांची आहे आणि तीच भावना देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची आहे. म्हणूनच विरोधकांकडे विरोधी पक्षनेता बनवण्या इतकं देखील संख्याबळ लोकांनी ठेवलं नाही. याचा अर्थ या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलं, धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब केलं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला विजय मिळवून दिला. आता विधानसभा निवडणुका जिंकलोय, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यामध्ये देखील महायुती विधानसभेत जिंकली. आता महायुतीचा भगवा झेंडा पुन्हा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये फडकल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं सुरुवात कधीच झालेली आहे. आणि म्हणून निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कधी काम करत नाही. निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस सुरू असतं आणि म्हणूनच हा फरक आहे आपल्यामध्ये आणि कशामध्ये उबाठामध्ये एकदम काय. आणि म्हणून जाऊ देते काय. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं स्वागत मनापासून करतो. आपल्याला आता शिवसेना गावागावात वाढवायची आहे, घराघरात शिवसेना न्यायची आहे, लोकांच्या मनामनात शिवसेना आपल्याला रुजवायची आहे आणि जे आपण सरकारने केलेलं काम आहे ते लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आता नौपाडा बिकॅबिन या भागामध्ये आपला किरण कुठे गेला? किरण इकडे आहे. याच्या अगोदर हा आपला भास्कर पाटील आहे आपले, प्रकाश पायरे या ठिकाणी आले हे आणि आज प्रीतम राजपूत आले. हे सगळं प्रीतम राजपूतचे वडील तर महापौर होते,
गिरी हा पण आले ना, हे पण आले ना, विजय विजय नाराज झालेले आले.
सगळे आले, सगळे आता आले आणि प्रवाहामध्ये आपण खऱ्या अर्थाने आलात, सामील झालात. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. या आनंद आश्रमामध्ये देखील अनेक लोकांचे, शेकडो हजारो लोकांचे प्रवेश होत आहेत आणि खऱ्या अर्थाने आपला जो काही बालेकिल्ला आपण म्हणतो दिघे साहेबांचा, तो अबाधित राखण्याचं काम तुम्ही सगळेजण करताय. कारण या ठाण्यामध्ये जे काय आपण पूर्वीचं ठाणं आणि आताचं ठाणं पाहतोय त्याच्यामध्ये एक विकास पर्व आपण म्हणू आणि म्हणूनच या ठिकाणी लोक विश्वास दाखवत आहेत, लोक येत आहेत. त्यांचं पुन्हा एकदा मी शुभेच्छा सगळ्यांना देतो. आता प्रीतम आणि त्यांची सगळी टीम आपल्या सगळ्या जुन्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी शिवसेना मजबूत करण्याचं काम करतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.